तर राम राम सगळ्यांना. आज चुकून राम राम कसं काय आला रे?
राम राम चांगला असतो घातलेला.
असू द्या.
कारण ह्यांच्या मोबाईल मध्ये राम राम असते म्हणून माझा नमस्कार असते.
हा.
बरं असं, आज आम्ही चाललो बघा सगळेजण मिळून आमच्या स्टेशनच्या घरी चाललो.
हा. त्यांच्या घरी.
मस्त हा
हा. स्टेशनला चालला.
जुन्या घरी कुठं काय झालंय काय नाही लोकांना लय प्रश्न होता.
मस्तपैकी जाय.
त्यांचं
हा
हा.
जुनं घर काय केलंय, ऐकलंय राहिलंय, जर जावं म्हणलं आज.
तर आमचं जुनं घर अजून आहे असंच आहे, त्याला काय हात लावला नाही. तर चला आता तुम्हाला दाखवतो आमचं घर कसं आहे.
अवस्था लय बेकार झाली असेल.
लय बेकार झाली असेल आणि आता वारं कवदा नसते ह्या टायमाला, तेव्हा तर लय असेल काय काय काय
हाय नाही का पिऊ पिऊ उडून गेली इकडच्या घरात आणि काय
हा.
काय काय माहिती काय काय झालंय.
माहिती आता.
लावली ती.
तर चला आम्ही दाखवतो तुम्हाला स्टेशनला गेल्यावर की आमच्या घराची अवस्था काय काय आहे.
आमचं पहिलं झालेलं घर आमच्या आठवणी लय काय काय देत आहे होय.
हा सगळ्यात जीवनातलं पहिलं घर आमचं आहे, त्यामुळे आम्ही त्याला काय धक्का सुद्धा लावला नाही अजून, काय सुद्धा नाही.
आमचं पहिलं जुनं व्हिडिओ तिथं होतं. हा, इकलं नाही काय नाही.
आम्ही घरी जाऊ ना तर काय पण करू, तरी आमचंच घालायची.
अयो
<laughs>
आम्ही इकडच्या घरी राहू नाही तर काय पण करू, आमचंच घर आहे.
घर आहे.
तर चला तुम्हाला दाखवते.
हे आमच्या घराकडे जाणार रस्ता आहे बघा. हे जुन्या रस्त्याला मी प्लंबिंग या कामाला जातो रस्त्यानं, जरा नवीन रस्त्यानं आणलंय होय का नाही ग?
अहो आपण इथं
रील्स बनवले तर रील्स टिकटॉक मध्ये बनवले.
व्हिडिओ सुद्धा बनवलेले,
आपण दोघांनी पण एक बनवलेलं बघ.
हा इथं बनवले, झाडाखाली बनवलं आपण.
हा, हे झाडाखाली बनवलं होतं.
<laughs> जाऊ द्या, जुन्या आठवणी लय दिवसात ना आम्ही पण आलो इकडे, जाताव गप आणि घराकडे आता.
चांगलं झालं इकडे हिरवं हिरवं.
हा, मग काय हिरवेगार झालंय सगळं.
आंबा आंबा.
ए कालवा करू नका रे लेकरांनो. हे आम्ही रोज चालायला यायचा योगिता, आम्ही वजन कमी करायला पहिल्यांदा योगिताचं वजन कमी झालं ती रस्ता आहे बघा ही.
आणि इथं आपण व्हिडिओ फोटो पण काढलेले इथं.
हा इकडच्या बाजूला. उतरा रे उतरा, आलं आपलं घर. चला चावी नाही घेतली, चावी डब्यात आहे आतमध्ये. उतरा सगळी कना कना कना. हे आपलं घर, आज जाऊन बघू आता काय झाले काय नाही. हो उघडा हवेली, चला
हवेली.
हवेली हवेली, वाडा म्हणायचं वाडा काय वाड्यावर या.
वाडा. वाड्यावर या.
हे नाही काय ग बाबा चावी
उघडते का चावी? सुद्धा विसरून गेली योगिता बघा. आता लय दिवस झाला ना. हा उघडली, उघडते मला उघडते का नाही काय माहिती.
सर बा चेंबल पाहिजे.
सर्गे शिवानी पाय जाईल तुझा. चला.
एकदा तर माझ्या ह्याच्यातच पाय गेलता.
हा लगा पिऊ पिला काय सगळं हायच सांगितलं का, पडलं नाही वाऱ्या ना. ते तर पावसाने जरा जरा स्वच्छ झाले, गेले वेळेस लय घाण होतं बघ.
लय घाण होता.
हं असं जाऊ दे, काय दगडं फेकले लेकरांनी.
आतमध्ये उघडायचं का?
उघडू विचारा की आता उघडायचं का म्हणजे काय बोलायची गोष्ट आहे होय. घाण झालंय सगळं.
झाडू घेऊन ये पाहिजे होतं ना.
आपलंच घर आहे, काय राहायचं आहे तुला?
झाडू घेऊन यायला पाहिजे.
चला, ओके. अॅनिव्हर्सरी तुझीच केलेलं आहे काय की इथं आपल्या दोघांची?
तुझीच म्हणते लास्ट सेलिब्रेशन अॅनिव्हर्सरी.
ती पण ती ड्रेस घेऊन आली. ही ड्रेस होता ना?
नाही.
मग कुठला असलाच कोट होता की नाही? अशी काय मी उचलून घेतलं होतं तुला इथं.
ती बंटूच्या बड्डेच होतं.
जाऊ दे मग, सोड विषय. ही आमची POP. इथं सिल्वर गोल्डन सगळं बटणं लावून घेतली आपण होय.
कसलं भारी भिंत आहे ते आपलं.
हा, मग चकोटमध्ये हा?
आपले बेडरूम, आपले बेडरूम.
हो का, इथं बाबाचा फोटो होता इथं.
ही आमची बेडरूम होय.
ते काय
दरवाजा खिडकी उघड.
तिकडच्या बेडरूम पेक्षा हेच मोठी वाटते.
होय, मोठे वाटते याडपाट.
हो, जाते नाही तर मग.
बघ की कपाट हाय असंच आहे अजून, आरसा हाय असाच, हे डिझाईन पण हाय अशी.
बघा, तुम्ही तयार केलेला आरसा.
हा, मी तयार केलं हे कपाट. आपलं कपाटात काय नाही
इथं लॉक लावलंय की ह्याची पण चावी आहे आपल्यापाशी.
हाय की काय नाही त्यात पण. खुशा गेला कुठं? ही तुझी खुर्ची आहे. हे काय मी चिटकवलेलं आहे सगळं.
बघा लागलो इकडं तिकडं.
इथं बी तिथं.
तिथं हाय, इथं हाय.
आता झाला.
हे पिंगविन पिंगविन वासाच गेलं यातलं उडू नको सगळं.
हे म्हणते का?
मॅच लाव.
चला किचन बघूया, किचन.
हा, किचन बघू चला.
ओय, घ्यायचं का आपल्याला गाडीला लावायला?
काय नको आहे, कशाला लागतंय? चला किचन दाखवू आपण किचन.
मी चावी.
लाईटी बिटी अजून चकुटमध्ये आहे, फक्त लाईटच नाही का?
लाईट नाही.
लाईट लाईट कनेक्शन नाही.
लाईट कनेक्शन चालू कसं काय?
बॉल आहे.
चला बोलायला लेकरांना खेळा. खुशा कुठे गेलता तू?
ए,
हो, किचनला तेवढा मोठा टाळा आहे हा. उघडतोय का?
कुठे कुठे गेला?
तो कोण येत आहे? हाय की म्हणा, हाय म्हण.
टकलो.
हा चल चला.
अयो.
पाखरं पाली बिली असतील बरं काय त्याच्या पुन्हा.
बघा कसलं भारी किचन. एवढं करायला पाहिजे होतं, कसलं केलं एवढं एवढं.
होय, ती बी तेवढंच आहे.
घर बसा.
नाही, बारकाय ते उलट.
काय अगं ही बरं थांब थांब
हो का, एवढंच आहे, एवढंच.
नाही.
थांब. काय काय एवढंच आहे?
एवढंच आहे, एवढंच आहे किचन.
शाब्बास. अगं ही 12 फुटाची भीत आहे, ती पण 12 फुटाचीच भीत आहे की अशी करली
असं अशी भीत नाही म्हणत मी,
नाही.
मग काय असं?
असं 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 म्हणते असं.
किचन.
ही बी तेवढंच आहे.
हे नाही तेवढं.
नाही.
जाऊ दे, भांडणं करू नका, सोडा विषय. हां, काय केलं ग तिनं?
बाई, अहो अहो, तिनं हे खाल्लं सोडा घेतला.
ए
पप्पा
टाकून दे बाळा, टाकून दे.
थू खाली, खाली टाक, खाली टाक.
या काय घाण आहे, घाण आहे, टाकून दे.
हा सपटा तिला, सपटा दे. हो, पाणी सुद्धा चालू आहे नळाला. yok तवा भरलेला आहे काही जुनं भारी.
आणि इकडचं साईडचं देवघर.
हे देवघर आपलं तसं सेम टू सेम तिकडे बी तसंच आहे आपलं.
हा, ते बारकाय थोडं.
पण मला हेच किचन आवडतं,
हा येऊन
हा
हेच आवडतं.
राहते का इथं?
हा,
हा म्हण, हा म्हण.
किचन, फक्त किचन मध्ये.
आपण इथं सगळे जेवायला पण बसायला येत होतो.
हा, आणि तिकडे कपाट करायला लागली तुम्ही एवढी घेऊन मोठी तिथं, त्याचं काय आहे बघत्यानं.
इथं परत आपण परत आपण इकडं सगळे आला तिथं बसायचं जेवायला.
हा, पण तिथला पोर्च कसला मोठा आहे मग, ग्रिल आहे का तिथे, कसलं भारी वाटते.
हे आमचं संडास बाथरूम. संडास गॅस झाला उलटा, हो खाली तोंड केले.
काय कोण बसायला चाललंय तुला?
तर मित्रांनो, आमच्या लय आठवणी होत्या बरं का इथं. तर ते भारी वाटलं येऊन पहिल्या घरी. जेवणातलं पहिलं घर होतं. तर घर साफसफाई करून घ्यायची, भाडे करून ठेवायचा विचार आहे. तेवढी स्वच्छता राहते होय, त्याच्यामुळे आलतो आम्ही. तर बघू आता भाडे करू कोण आहे ते काय आहे ते ठरलं तर ठेव.
स्वच्छ करायचं काढायचं.
नाही नाही, आपण नाही करत, त्यांची त्यांनी करते सगळं. आता बघू तर कोण आहे ते. तर आठवण अजून माळवं घेतलंच का तुम्ही? काय रे देवा, अवघड आहे.
माळव आहे का ही? रोप आहे की.
माळवं नाही, रोपा दिसते ती.
पेशंटचं घर बघितलं ते बघितलं, आता माळवं पण घेऊन चालव तुम्ही.
माळवण हाय वा.
माळव नाही म्हणते त्याला,
रोप रोप ग.
हा
माळवच म्हणते सारखं.
चला
तिकडे पण आहे.
चला मग.
हा जाऊ त्याला राहू तिथं. चला हे चला शिवान, तुझी मिरची घे. ही टमाटी घेतली, ही डबल मिरची
ही डुबळी मिरची,
नाही नाही, ही ढोबळी मिरची.
आणि ही मिरची.
ही ढोबळी मिरची आणि हे काय मग?
चला गेल्या वेळेस चालता ना आपण इथं, आता लेकरांना घेऊन आलो. चला
इकडं
काय आंबा आहे.
मग एक नंबर आंबा लागले ते कोण.
हे बोर वाळू घातली ती का काय?
हा चला इकडून चला मग, बोरातून जाऊ नका. बाग बगीचा एक नंबर.
गेल्या वेळेस आंबा घेतला होता आपण.
हा नगोय चला.
मामा घ्यायचं काय आंबा? एक एक एक
हे बघ आपले मधमालते आपल्या घरासमोर वेल लावला त्याचा कसला हे असलं होणार आहे आपलं काय सण बघ हे. चला
मामा
त्या मामा
घेतलं बा आंबा एकदाच.
ओके, नारळी आंबा आहे, नारळासारखा.
नारळी आंबा, नारळासारखा दिसतोय. हा हे महाराजा.
आणि ही महाराजा आंबा. कैरी कैरी
वा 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 वा. इथं फिरला हो आतमध्ये
नाही फिरायचं अजून.
बाग बगीच्यामध्ये? शिवानी फिरून आली का इथं? वा वा वा.
आली फिरून. हे देव काढला काय?
हा कसलं भारी फुलं आहे. वा वा वा.
कसलं भारी फुलं.
आणि फुलं बघ अक्का गुच्छच्या गुच्छ आहे तो.
अगं चापायचा
अका इकडचं
कसला चापा आहे, कसला चापा म्हणा त्याला?
<laughs> लाल चापा आहे.
लाल चापा छान आहे का?
ऊ चाफा.
ऊ चापा
चाफा.
मी म्हणलं म्हणून होतं.
छान आहे, छान आहे.
अरे पडलं.
त्याला ती पण फुलं त्याची फांदी घेतली तर येते हेज हेज.
हं कशाची? लालवाल्याची येत नाही, फांदी येत नसते,
रोप येते की त्याच
फांदी येत नसते. कर्दळी बघ किती आहे, कर्दळी बी घ्यायचं का?
कर्दळी आहे का ती?
जळली कर्दळी
कर्दळी हा पाणी नाही असल्यामुळं ग.
जळली.
एक नंबर आहे का नाही? ही पण एक नंबर आहे. ही आपला तुडतुड करते ती, तुडतुड करते ती आहे ना.
हो काही तसलं गुच्छात. हा ते गुच्छात असत.
हा कशाला
ह्याच बी घ्या कर्दळीच लावायला.
हो माग लावू की.
नको चला, नको चला बरं घ्या चला. आला आता घरी मस्त पैकी लागा कामाला.
लागा कामाला.
बरं हे लावून टाका सगळं. आता शिरवाळ पडले चांगला आता, तर परदेशी मागच्या अंगाला लावून टाकलं पाहिजे होय.
कमी झाले तर लावून घे.
हा लावून घ्यावं लागते पावसाळ्या यायच्या आत, नाही तर पावसाला मग काय सुद्धा लावा ना, सगळं चिकूल चिकूल व्हायचा होय.
म्हणजे पावसाच्या आधी सगळं लावायचं.
उतरा.
पावसाला की ह्या झाड आणलेल्या झाडाला पाणी भेटत.
हा बरोबर आहे तुझं. चला काय लावलं बघितलं सगळं.
मी लावलंय की, मी लावलंय.
कुठली मिरची लावली? हा <laughs> ढबू मिरची आणि कसली मिरची लावली तर? काळी मिरची आणि हिरवी मिरची.
काय काळी काळी
हा काळी मिरची. हा ओके.
मिरची, ढोबळी मिरची बस.
हा, ही लावली अजून इथे लावायचं चालू आहे. लावून घ्या कना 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 कना.